श्री स्वामी समर्थ, जयशंकर, रामकृष्ण हरी. मित्रांनो नमस्कार. मी अक्षय जाधव आपल्या टेल्स ऑफ सेंट या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. आपण आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे संतश्रेष्ठ कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानेश्वर माऊलींच्या चरित्रातील विविध प्रसंगांचे, त्यांच्या चरित्रातील लीलांचे चिंतन करत आहोत. गेल्या व्हिडिओमध्ये आपण ज्ञानेश्वर माऊलींच्या आई वडिलांचे तपाचरण हा भाग बघितला आहे. आता इथून पुढे ज्ञानेश्वर माऊलींचा आणि या सगळ्या चारही भावंडांच्या जन्माची अद्भुत हकीकत बघणार आहोत. ती अद्भुत का, तर हे चारही भावंड कुठल्या तिथीला जन्माला आले, कुठल्या वारी जन्माला आले, हे अगदी वैशिष्ट्यपूर्ण आहे आणि त्यांच्या अवताराला धरून आहे. तर हीच दिव्य माहिती आज आपण बघणार आहोत. तर ही माहिती बघण्यासाठी आजचा आपला हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर आपले चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपले अभिप्राय मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. नमस्कार मित्रांनो, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचे वडील विठ्ठलपंत जेव्हा काशीवरनं संन्यास आश्रम सोडून गृहस्थाश्रमात प्रवेश करतात, गुरुकृपेनी गुरूंच्या आज्ञेनी हे त्यांना करावं लागतं. जेव्हा ते रुक्मिणी मातोश्रीसह आळंदीत परततात आणि मग त्यांचा संसार सुरू होतो, तेव्हा त्यांचा समाजाकडनं, पंचक्रोशीतल्या लोकांकडनं आणि गावातील ब्राह्मणांकडनं अतोनात छळ होतो. हा जो हृदयद्रावक आणि दुःखद असा प्रसंग आहे हा आपण गेल्या व्हिडिओमध्ये बघितलाय. पण ज्ञानेश्वर माऊलींचे वडील हे फार मोठे योगीच होते. स्थितप्रज्ञ अवस्थेमध्ये त्यांनी हा सगळा घटनाक्रम फेस केला होता. त्यांनी त्या घटनाक्रमाला सामोरे गेले होते. रुक्मिणी मातोश्रींच्या हृदयात पण कशाही प्रकारचा त्याबद्दलचा विषाद नव्हता. अशी सगळी परिस्थिती असताना ग्रामातील लोकांमुळे आणि त्या काळच्या समाज परिस्थितीमुळे त्यांना आळंदीच्या गावाबाहेर जंगलामध्ये असलेल्या सिद्धबेटात राहायला जावं लागतं. सिद्धोपंत म्हणजे रुक्मिणी मातोश्रींचे वडील त्यांना एक पर्णकुटी तिथे बांधून देतात, एक झोपडी बांधून देतात आणि मग ते त्या झोपडीत जातात. गावातील लोक कुणीही त्यांना भिक्षा वाढत नाही. त्यांच्या रुक्मिणी मातोश्रींच्या आई वडिलांना पण त्यांना भिक्षा देण्याची बंदी घालतात. अशा परिस्थितीमध्ये कंदमुळं, फळं, त्यानंतर इंद्रायणीचं पाणी पिऊन ते पुढचे 12 वर्ष तपाचरण आचरतात. आता हे आचरण करताना आपण विचार करायला पाहिजे की अतिशय भयंकर ही परिस्थिती, अतिशय विपरीत अशी परिस्थिती, पण यामध्येही फक्त हरिनामाचं संकीर्तन, उपासना, साधन, नामस्मरण करून हे दिव्य दाम्पत्य म्हणजे रुक्मिणी मातोश्री आणि विठ्ठलपंत आपला पुढचा 12 वर्षाचा काळ तपाचरणात घालवतात. हे पूर्ण एक तप ते आचरतात. त्यांच्या मनात कसल्याही प्रकारचं दुःख, कसल्याही प्रकारचा विषाद नसतो. भगवंतांची इच्छा, भगवंतांची त्यांची लीला अथवा आपल्या गुरूंची आज्ञा म्हणून हा सगळा काळ ते आनंदाने, समाधानाने कंठत असतात, पुढे ते व्यतीत करतात.
पण हीच खरी dnyaneshwar mauli, निवृत्तीनाथ, सोपानदेव आणि मुक्ताबाईंच्या जन्माची पूर्वपीठिका होती. मी आजच्या व्हिडिओला शीर्षक दिलंय निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताबाई यांच्या तिथीचे रहस्य. तिथीचे रहस्य का मी म्हटलं तर हे चारही भावंड कुणी सामान्य संत नव्हते. ब्रह्मा, विष्णू, महेश आणि आदिशक्ती ही विठ्ठलपंत आणि रुक्मिणी मातोश्रींच्या पोटी जगदुद्धाराच्या कार्यासाठी जन्माला आली होती. खरं तर याला अनेक संतांचे अभंग दाखले आहेत. अलीकडच्या संतांनी पण याला दुजोरा दिला आहे. आणि स्वतः या चारही भावंडांनी ज्या तिथीला, ज्या नक्षत्रावरती आणि ज्या वारी जन्म घेतला त्याद्वारे आपल्याला ठळकपणे हे दाखवून पण दिलं आहे. आज तीच माहिती आपण महत्वाची बघणार आहोत. एकनाथ महाराज म्हणतात, सदाशिवाचा अवतार सद्गुरू निवृत्ती दातार. तर प्रत्यक्ष भगवान शिव हे निवृत्तीनाथांच्या रूपात विठ्ठलपंत आणि रुक्मिणी मातोश्रींच्या पोटी जन्माला आले होते. तर भगवान शिवांनी जन्मासाठी जी तिथी निवडली, जो वार निवडला तो असा, निवृत्तीनाथांचा जन्म सोमवारी माघवद्य प्रतिपदा या दिवशी झालाय आणि त्यावेळी होतं श्रीमुख नाम संवत्सर. आता बघा, सोमवारी जन्माला आलेले निवृत्तीनाथ हे पुढे सदाशिव कसे आहेत, हे जगद्गुरु कसे आहेत, हे आपल्याला माऊलींच्या पुढच्या चरित्रावरनं स्पष्ट रूपात दिसूनच येईल. माऊलींनी निवृत्तीनाथांचं ज्ञानेश्वरीमध्ये, त्यानंतर अमृतानुभवामध्ये जे वर्णन केलंय त्यावरनं आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की सांब सदाशिव जे जगद्गुरु आहेत, जे आदिनाथ आहेत, तेच निवृत्तीनाथांच्या रूपामध्ये विठ्ठलपंत रुक्मिणी मातोश्रींच्या पोटी जन्माला आले होते. या चारही भावंडांच्या जन्मामध्ये 2 वर्षाचं अंतर आहे. पुढे 2 वर्षांनंतर निवृत्तीनाथांचा जन्म झाल्यानंतर ते उत्तमरित्या त्यांचं ते वाढतात, त्यांच्या लीला आहेत. त्यानंतर विठ्ठलपंत रुक्मिणी मातोश्री त्यांना नाव पण निवृत्ती देतात. आपण या चारही नावांचा जो संदर्भ आहे तो शेवटला बघूयात. तर मग 2 वर्षांनंतर कैवल्यसाम्राज्य चक्रवर्ती करुणाब्रह्म dnyaneshwar mauli जन्माला येतात. बघा, श्रावण कृष्ण अष्टमी, रोहिणी नक्षत्र, गुरुवार आणि मध्यरात्री 12 वाजता ज्ञानेश्वर माऊलींचा जन्म झालाय. फार अलौकिक आहे. संवत्सर कुठलं तर युवा नाम संवत्सर आहे. तर अशा या अलौकिक दिवशी प्रत्यक्ष भगवान कृष्णच माऊलींच्या रूपामध्ये जन्माला आले. बघा, एकदा मी मुद्दाम थोडा विषयांतर करून एक प्रसंग सांगतो. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज हरदा इथे असतात. तर एक वऱ्हाडातनं एक व्यक्ती तीर्थयात्रा करायसाठी काशीला का कुठेतरी एका तीर्थक्षेत्री जात असतो.
तर तो महाराजांना भेटतो आणि पुढे जातो आणि मग येताना तो परत महाराजांकडे हरद्याला थांबतो. तर ज्ञानेश्वर माऊलींचा विषय निघतो. आता बघा, महाराज प्रत्यक्ष मारुतीरायांचे अवतार होते. महाराजांचं चरित्र आपण कधीतरी जरूर वाचा, वाचलं नसेल तर, अथवा महाराजांचं चरित्र अतिशय अनाकलनीय आणि अलौकिक असं आहे. तर ब्रह्मचैतन्य महाराज माऊलींबद्दल म्हणतात की अहो, ज्ञानेश्वर महाराज म्हणजे प्रत्यक्ष भगवान कृष्णच. जे परब्रह्म तत्व कुरुक्षेत्रावरती अर्जुनाला गीता सांगत होतं, तेच परब्रह्म तत्व आपले वस्त्र बदलून म्हणजे देहाची खोळ बदलून ज्ञानेश्वरांच्या रूपांमध्ये आळंदीमध्ये जन्माला आले आणि तेच भगवान श्रीकृष्ण आहेत. महाराजांचा हा शब्द, महाराजांचं हे वाक्य, महाराजांचं हे सांगणं आपल्या सगळ्यांसाठी अगदी ब्रह्मवाक्य आहे. आणि यालाच दुजोरा नामदेवराय, एकनाथ महाराज, चोखोबा, जनाबाई महाराज, तुकाराम महाराज अशा अनेक संतांनी दिलाय, त्यांच्या अभंगांमधनं पुरावे दिले आहेत. त्यामुळे प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण परमपुरुषोत्तम भगवान हे ज्ञानेश्वर माऊलींच्या रूपामध्ये आळंदीत जन्माला आले होते. पुढे बघा, विधाता, या ब्रह्मांडाचे जे विधाता आहेत ब्रह्मदेव, हे कार्तिक शुद्ध पौर्णिमेला रविवारी जन्माला आले होते. निवृत्तीनाथांच्या नंतर माऊली आणि माऊलींनंतर सोपान काका, सोपानदेव हे कार्तिक पौर्णिमेला ईश्वरनाम संवत्सराला जन्माला आले होते. फार अलौकिक असं हे आहे. बरोबर यांचा 2 वर्षांनंतर, माऊलींच्या नंतर पुढे 2 वर्षानंतर जन्म झाला. पुढे आदिशक्ती जन्माला येतात. आदिशक्ती मुक्ताबाई जन्माला येतात. तो दिवस अतिशय अलौकिक होता. शके 1201 रोजी शुक्रवार या दिवशी, आणि तिथी अतिशय अलौकिक होती. अश्विन शुद्ध प्रतिपदा, ज्या दिवशी घटस्थापना होते आणि संवत्सर होतं प्रमाथी नाम संवत्सर. हे संवत्सर अतिशय सुंदर आणि भगवतीने जो संवत्सर निवडलंय ते अतिशय बोधप्रद आहे. ते आपण याच्यानंतर बघूयात ते कसं. तर बरोबर 2 वर्षांनंतर, सोपान काकांच्या 2 वर्षांनंतर मुक्ताई महाराजांचा, मुक्ताईंचा जन्म होतो. तो शुक्रवारी होतो. बघा आता या चारही भावंडांचे जन्म अतिशय सूचक असे आहेत. निवृत्तीनाथांचा जन्म सोमवारी झालाय, ज्ञानोबांचा जन्म गुरुवारी गोकुळाष्टमीच्या मध्यरात्री झालाय, रोहिणी नक्षत्रावरती झालाय. त्यानंतर सोपानदेवांचा जन्म कार्तिक पौर्णिमेला ईश्वरनाम संवत्सरात झालाय आणि भगवतीचा मुक्ताईंचा जन्म हा अश्विन शुद्ध प्रतिपदेला शुक्रवारी या दिवशी झालाय. हे सूचक करतं की भगवान शिव सोमवारी आलेत, माऊली गोकुळाष्टमीला भगवान कृष्ण वडून आलेत, ईश्वरनाम संवत्सरात आले, विधाता जे आले आहेत ब्रह्मदेव ते ईश्वरनाम संवत्सरात आले आहेत, पौर्णिमा या दिवशी आलेले आहेत आणि भगवती आदिशक्ती मुक्ताबाई आल्या आहेत त्या अश्विन शुद्ध प्रतिपदेला आल्या आहेत. अशा प्रकारे ह्या चारही भावंडांच्या तिथी अतिशय सूचक अशा आहेत की आम्हीच ब्रह्मा विष्णू महेश आणि आदिशक्ती आहोत हे जगाला त्यांनी दाखवून दिलं या तिथीवरनं. आता एक पाऊल पुढे अजून आपण याच्यावर चर्चा करूया. त्यांचे संवत्सर बघा.
निवृत्तीनाथ ज्या संवत्सरात जन्माला आले ते आहे श्रीमुख नाम संवत्सर. बघा, या जगाचे आद्य गुरुपीठ कोणाकडे आहे? तर आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा गुरु सकळ सिद्धांचा आहे. सगळ्या सिद्धांचा गुरु कोण आहे? आदिनाथ. तर भगवान आदिनाथच निवृत्तीनाथांच्या रूपात जेव्हा जन्माला आले तर त्यांनी श्रीमुख नाम संवत्सर केलंय, कारण त्या मुखातनं या ब्रह्मांडाला ज्ञानाचा अनुग्रह, ज्ञानाची प्राप्ती करून त्यांना द्यायची होती. म्हणून श्रीमुख नाम संवत्सर भगवंतांनी निवडले. पुढे बघा, ज्ञानेश्वर माऊलींचं संवत्सर आहे युवा नाम संवत्सर. बघा किती सुंदर असं आहे ते. युवा नाम संवत्सरात माऊली का जन्माला आले असतील? तर 750 वर्ष होऊन गेलेत, पण आजही समाधीमध्ये माऊली युवाच आहेत. संजीवन समाधी घेऊन ते आज अखंड असे चिरंजीव तिथे राहिले आहेत, युवा असे राहिले आहेत. जेव्हा एकनाथ महाराज त्यांच्या भुयारामध्ये 250 वर्षांनंतर गेलेत, 250-300 वर्षांनंतर जेव्हा आत गेलेत तेव्हा माऊली तिथे 22 वर्षाचे, 21 वर्षाचेच तरुण असे बसून होते, असं नाथांनी वर्णन केलेलं आहे. मग युवा नाव संवत्सरात माऊलींनी दाखवून दिलं की मी ह्या कल्पापर्यंत फक्त युवाच, चिरंजीव असा युवा रूपात तिथे राहणार आहे, त्यांच्या या निजस्थानी अलंकापुरीत राहणार आहे. पुढे ईश्वर नाम संवत्सरात सोपान काका जन्माला येतात. ईश्वर या सृष्टीचे जे जनक आहेत, जे परमपिता आहेत, ते भगवान ब्रह्मदेव ईश्वर आहेत. ते आपले सगळ्यांचे ईश्वर आहेत, पिता आहेत ते आपले. तर हे परमपिता ब्रह्मदेव हे ईश्वर नाम संवत्सरात आले. ब्रह्मचित्कला मुक्ताबाई जन्माला आला ते आहे प्रमाथी नाम संवत्सर. या संवत्सराचा अर्थ होतो नष्ट करणे. म्हणजे भगवती आदिशक्ती मुक्ताबाई ही आपल्या अज्ञानाला नष्ट करण्यासाठी जन्माला आली. प्रमाथी नाम संवत्सर आणि मुक्ताबाई जन्माला आल्या अश्विन शुद्ध प्रतिपदेला, ज्या दिवशी शुंभ निशुंभ, रक्तबीज, महिषासूर अशा भयंकर दानवांना नष्ट करण्यासाठी आदिशक्ती परांबा ही दुर्गा रूपात प्रगटली होती आणि तिने महिषासुराचा वध केला होता. त्याच अश्विन शुद्ध प्रतिपदेला प्रमाथी नामावरती मुक्ताबाई आपल्या अज्ञानाचं हरण करण्यासाठी या पृथ्वी तलावावरती परत जन्माला आल्या होत्या. असं हे या चारही भावंडांच्या तिथीचं, नक्षत्राचं, जन्माच्या दिवसांचं अतिशय अलौकिक असं रहस्य आहे. हे फार सुंदर असं रहस्य आहे. इथून पुढे माऊलींच्या, निवृत्तीनाथांच्या, सोपानदेवांच्या आणि मुक्ताईंच्या अलौकिक चरित्राची खरी सुरुवात होणार आहे. इथून निवृत्तीनाथांना झालेला गहिनीनाथांचा अनुग्रह, त्यानंतर झालेले दिव्य अशी चरित्राच्या लीला, इतक्या अलौकिक लीला की त्या चिंतन करूनच माऊलींच्या चरणी नतमस्तक होऊन लोटांगण घ्यावं वाटतं. तर हा सगळा अलौकिक भाग आपण लवकरच बघणार आहोत. तर आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपले चॅनल जरूर सबस्क्राईब करायला विसरू नका. इथेच थांबतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी. नमस्कार.